आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक ब्रेकिंग न्यूज आहे. अभिजीत ढोबळेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची भेट घेतलेली आहे. अभिजीत हे माजी मंत्री आणि भाजप नेते लक्ष्मणराव ढोबळेंचे पुत्र आहेत. अभिजीत ढोबळे मोहोळ विधानसभेसाठी सध्या इच्छुक आहेत आणि हा मतदारसंघ शरद पवारांच्या पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे. या मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे यशवंत माने हे विद्यमान आमदार आहेत. अशातच आता उद्या शरद पवार सोलापूर दौऱ्यावर सुद्धा आहेत, त्यामुळे या भेटीला अधिकच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक ब्रेकिंग न्यूज आहे. अभिजीत ढोबळेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची भेट घेतलेली आहे. अभिजीत हे माजी मंत्री आणि भाजप नेते लक्ष्मणराव ढोबळेंचे पुत्र आहेत. अभिजीत ढोबळे मोहोळ विधानसभेसाठी सध्या इच्छुक आहेत आणि हा मतदारसंघ शरद पवारांच्या पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे. या मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे यशवंत माने हे विद्यमान आमदार आहेत. अशातच आता उद्या शरद पवार सोलापूर दौऱ्यावर सुद्धा आहेत, त्यामुळे या भेटीला अधिकच महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.